काय लिहिलं होत नशिबात, कसा झाला तुझा रे घात? काय लिहिलं होत नशिबात, कसा झाला तुझा रे घात? साऱ्या मित्रांच्या हृदयात, साऱ्या मित्रांच्या हृदयात आठवणींची जळते वात, आठवणींची जळते वात.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालय व अण्णाभाऊ साठे भवनमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तारदाळ ग्रामपंचायतीच्या पंधरावा वित्त आयोगातून अण्णाभाऊ साठे भवनसाठी फंड देऊन दुरुस्ती करण्यात आली. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोहार, उपसरपंच बबलू कोळी, सचिन पोव्हार, रणजित पोव्हार, ग्रामपंच सदस्य राणी माने, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, नयन कांबळे, सुरेश पोवार, रमेश नर्मदे, संजय तिवडे, अशोक चौगुले, प्रमोद परीट, प्रवीण पोव्हार, भाऊसो चौगुले, विजय चौगुले, जीवन माने, रामचंद्र कोळी, सतीश खोचरे, रवी चौगुले, सुबान्ना साळुंके, शशिकांत कांबळे, जगन्नाथ भोपळे, अध्यक्ष जीवन महापुरे यांचेसह समस्त मातंग समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.